हाय मित्रांनो, कसे आहात सगळे? आज तुम्हाला मी डिंभे धरण, हे जे धरण आहे हे बघा, आता हे आतमध्ये आम्ही धरणामध्ये चाललेलो आहे. हा बघू शकता तुम्ही, हा धरणामध्येच असा रस्ता आहे. पाणीसाठा कमी झाल्यामुळे आतमध्ये जाण्यामध्ये काही अडचण येत नाही आहे. हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण धरणामधूनच चाललेलो आहे आम्ही. पाणीसाठा बघा एकदम कमी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, हे बघा एकदम हे जे पाणी आहे हे पूर्ण जे इकडून चाललेलो आहे आम्ही, पूर्ण पाणी ह्या साईडला असतं पूर्ण. आणि तुम्हाला मी आज जे काही दाखवणार आहे ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे आतमध्ये धरणामध्ये चाललेलो आहे आम्ही. हे बघा, हे मध्ये मध्ये पाणी दिसत आहे. पाणीसाठा एकदम कमी झालेला आहे, कारण आता हा मे महिना चालू आहे. मे महिन्यामध्ये पाणीसाठा अत्यंत कमी होतो. हे बघू शकता तुम्ही, पर्यटक पण दिसत आहे तिथे. हे बघा, हे पर्यटक पण आलेले आहेत बघण्यासाठी. बघू शकता तुम्ही, पूर्ण हा धरणाचा पॅसेज आहे. ते बघू शकता तुम्ही, हे डोंगर वगैरे. हे बघा मित्रांनो, हे बघा, ही जी आहे ही, हे बघा मित्रांनो, हे समोर बघा, हे बघू शकता, हे पाणीसाठा आहे. जे 20 वर्षापूर्वी ह्या ठिकाणी आंबेगाव म्हणून गाव होतं, त्या गावचा एरिया आहे. हे गाव धरणामध्ये गेल्यामुळे गावाचं पुनर्वसन झालेलं आहे. हे बघू शकता. हे बघा मित्रांनो, हे बघू शकता. हाय, हे बघा, ही आमची ताई आहे. खास त्यांना मी ह्या धरणामध्ये जे मंदिर आहे, जैन मंदिर, हे पूर्ण वर्षभर पाण्यामध्ये असतं आणि उन्हाळ्यामध्ये ते पाणीसाठा कमी झाल्यामुळे ते मंदिर दिसतं असं पूर्ण पाणी नसल्यामुळे. त्यांना मी हे मंदिर दाखवण्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे बघू शकता, हा बघा पाणीसाठा मित्रांनो.
आणि हे जे दिसत आहे हे बघा, हे विटांचे तुकडे, जुनं आंबेगाव होतं या ठिकाणी, एक गाव होतं आणि हे गाव अत्यंत मोठं गाव, बाजारपेठेचं गाव होतं. या ठिकाणी बाजार वगैरे भरायचा. हे बघू शकता जुन्या जे विटा आहेत इथे गाव होतं, या ठिकाणी घरं वगैरे होती. ते धरणाच्या याच्यामुळे हे बघू शकता मित्रांनो, हे बघा हे जुनं मंदिर आहे. हे बघा हे मंदिराचे, हे जे मंदिराचे अवशेष आहेत आणि त्याच्यामध्ये ही बघा मूर्ती आहे. हे विटा वगैरे बघू शकता तुम्ही, हे जुन्या विटा आहेत. घरं वगैरे होती या ठिकाणी. आंबेगाव म्हणून गाव होतं, बाजारपेठेचं मोठं गाव होतं. हे बघू शकता किती मोठा एरिया आहे मित्रांनो. हे बघा हा पूर्ण एरिया पाण्यामध्ये असतो. हे बघू शकता. हे बघा मित्रांनो, हा पूर्ण एरिया तुम्हाला दाखवत आहे मी. धरणाच्या आतमध्ये आहे हे सर्व. हे बघा, तर ह्या ठिकाणी थोडं चिखल आहे, ठीक आहे. हे बघा, हे जे मंदिराचे हे जे हे आहे, मंदिराचे भिंत वगैरे तुटलेले आहेत, हे विटा वगैरे आहे. हे बघू शकता, हे किती मोठा एरिया आहे. हे बघा, हे बघा, हे जुनं बांधकाम, जुन्या विटा. हे बघा, हे बघू शकता, हे आमचे भाऊजी आहेत, त्यांना खास हे मंदिर दाखवण्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. हे बघू शकता, हे विटा बघू शकता मित्रांनो, किती मोठं गाव असेल. हे बघा, हे बघा, हा पूर्ण हा जो एरिया आहे, हा पूर्ण एरियामध्ये विटाच विटा आहेत. त्याचं खूप मोठं असं हे गाव होतं, आंबेगाव गाव म्हणून. हे बघा, हे बघू शकता. आता आम्ही मंदिराच्या जवळजवळ चाललेलो आहे. आता तुम्हाला मी पूर्ण मंदिर दाखवणार आहे, ते त्याआधी तुम्ही बघून घेऊ शकता. हे बघा, हे मंदिर, हे पूर्ण वर्षभर मंदिर पाण्यामध्ये असतं मित्रांनो. आणि ज्यावेळेस मेच्या दरम्यान पाणी कमी होतं त्यावेळेस हे मंदिर उघडं होतं. हे बघू शकता, ते विटा वगैरे पूर्ण अजून पण ओलं आहे मंदिर. हे बघा, जुनं असं काम आणि एकदम कोरीव असं काम आहे. हे बघा मित्रांनो, मंदिराचा कळस वगैरे एकदम कोरीव असं छान बांधकाम आहे. आता मी मंदिराच्या आतमध्ये जाणार आहे, तुम्हाला दाखवतो.
हे बघा, ही विहीर आहे छोटीशी, पाण्याची बावडी म्हणून. हे बघा, हे मंदिर, मंदिराच्या आतमध्ये बघू शकता मित्रांनो, पूर्ण चिखल आहे. पाण्यामध्ये असल्या कारणाने हा चिखल वगैरे याच्यामध्ये आहे. हे बघा, हे बघू शकता, मंदिराच्या बाजूने चाललोय मी. लांबून एकदम असं छोटंसं मंदिर दिसतंय आणि जवळ आल्यावर खूप असं मोठं मंदिर आहे हे. हे बघा, हे मंदिराचे अवशेष, जैन मंदिर आहे हे. हे बघू शकता कोरीव काम. हे बघा, खूप सुरेख असं हे मंदिराचं काम आहे. एवढ्या वर्ष मंदिर पाण्यामध्ये असतं मित्रांनो, तरी पण हे बघू शकता तुम्ही मंदिराची डिझाईन वगैरे, मंदिराचे कोरीव काम हे बघू शकता. थोडी पडझड पण झालेली आहे मंदिराची, खूप वर्ष झालेलं आहे या मंदिराला. हे बघू शकता, कमीत कमी 20 वर्षापूर्वीचं हे मंदिर, म्हणजे 20 वर्षापूर्वी हे पाण्यामध्ये गेलेलं आहे. आतमधलं बघू शकता तुम्ही, आतमधले कोरलेलं काम बघू शकता. हे बघा, आता मी आतमध्ये जाणार आहे. हे बघू शकता, हे बघा, हे मंदिराचे खांब वगैरे हे बघा. मला आतमध्ये जायचं आहे, पण चिखल असल्या कारणाने कसं जावं, तरी मी आतमध्ये प्रवेश करणार आहे. हे बघू शकता मित्रांनो, मंदिराचा पूर्ण पॅसेज. हे बघा, हे बघू शकता, छान असं कोरलेलं कोरीव काम आहे हे. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, बघा ही आमची ताई आहे, खास तिला हे मंदिर दाखवण्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे बघा, पाणी बघू शकता तुम्ही, पाणीच पाणी आहे मागे. तर या मंदिरामध्ये आतमध्ये जायचं आहे. हे बघू शकता, आतमध्ये एकदम सुरेख असं कोरीव काम खूप छान आहे. बघा, मी आता आतमध्ये चाललेलो आहे.
हे बघा, मंदिराचा गाभारा बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, आतमधलं कोरीव काम बघू शकता तुम्ही. डिझाईन वगैरे एकदम छान अशी डिझाईन आहे. हे बघा, हे आमचे भाऊजी आहेत, त्यांना खूप आवडलं हे मंदिर. ते आतमध्ये गेले आहेत मंदिर बघण्यासाठी. एवढ्या चिखलातून ते आतमध्ये गेले आहेत, बघू शकता. हे बघा, हे जैन मंदिर आहे. आणि हे जे बघू शकता तुम्ही, हे जे इथलं लिखाण केलेलं आहे हे बघू शकता. हे लिखाण पण एकदम सुरेख आणि एकदम छान असं आहे. हे बघा मित्रांनो, हे बघू शकता. हे बघा मंदिराचा पूर्ण पॅसेज, मंदिराच्या भिंती. हे जे मंदिर आहे मित्रांनो, हे जैन मंदिर म्हणून ओळखलं जातं. जैन लोकांनी बांधलेलं मंदिर आहे हे. जुनं आंबेगाव म्हणून ते गाव होतं. डिंभे धरण, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यामधलं सुरेख अशी वास्तू आहे जी वर्षभर पाण्यामध्ये असते, वर्षानुवर्ष. आणि फक्त मे महिन्याच्या दरम्यान जेव्हा पाणीसाठा कमी होतो तेव्हा हे मंदिर उघडं होतं मित्रांनो. बघू शकता, आमचे भाऊजी जाऊन आलेले आहेत आतमध्ये मंदिरामधून, पाय धुत आहेत ते. हे बघा, हे समोर तुम्हाला दिसते मित्रांनो, हे पण एक मंदिराचा भागच आहे. हे बघू शकता, हे पाणी वगैरे, हे मंदिराचे खांब बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, आतमध्ये जास्त चिखल असल्या कारणाने आतमध्ये तरी जाऊन आलेलो आहे आम्ही. हे बघू शकता, हे पाणी साठा कमी झाल्यामुळे हे मंदिर आम्ही बघू शकलो. हे बघा, हे मंदिराचे अवशेष पण आहेत. हे बघा, थोडं पडझड वगैरे झालेली आहे. हे बघू शकता, मंदिराचे कॉलम वगैरे पडले तिथं खाली. हे बघा, हे विटा वगैरे, हे बघा.
हे बघा मित्रांनो, बघू शकता. आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. एकदम छान आणि सुरेख असा परिसर आहे. हे पाणी वगैरे, हे बघा, हे जुन्या विट्या वगैरे आहेत, जुन्या विटा खूप आहेत इथं. मोठं गाव होतं या ठिकाणी. हा मंदिराचा कळस बघू शकता मित्रांनो, एकदम कोरीव आणि सुरेख असा मंदिराचा कळस आहे. हे बघू शकता तुम्ही, मंदिराच्या बॅक साईडला आलेलो आहे आम्ही. तर तुम्हाला मागच्या साईडने मंदिर दाखवतो. हे बघू शकता मंदिराचा एरिया हा किती मोठा आहे. मंदिर खूप मोठं आहे, तरी पण पडझड झालेली आहे या मंदिराची. बघू शकता, ही मागील बाजू आहे. मागील बाजूला पण पडझड झालेली आहे. हे काही अवशेष आहे मंदिराचे, हे बघू शकता. इकडं विटा आणि विटाच आहे तिथे खूप, बघू शकता. हे बघा मित्रांनो, हे बघा, ही मंदिराची बॅक साईड आहे. हे बघू शकता मित्रांनो, मंदिर किती मोठं आहे बघू शकता तुम्ही. हे बघा, पर्यटकांची पण गर्दी वाढत चाललेली आहे. लोक बघायला येतात हे जैन मंदिर. हे बघा, हे आमचे भाऊजी हात करत आहेत. हे बघा मित्रांनो, तर पूर्ण मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पूर्ण विटा आणि विटाच आहे. खूप मोठं असं गाव होतं या ठिकाणी, त्याच्यामुळे हे पडझड झालेली आहे. बघा, हे बघू शकता. बघा, हे मंदिराचे अवशेष या ठिकाणी पडलेले आहेत, कॉलम वगैरे मंदिराचे. हे बघा, हे बघू शकता. आणि ह्या पाणीसाठा बघू शकता तुम्ही, हे पाणी बघू शकता. हे बघा, खूप छान असं मंदिर आहे मित्रांनो हे. हे बघा, या ठिकाणी विटांचं प्रमाण खूप आहे. जुन्या विटा, जुनी घरं वगैरे होते या ठिकाणी. हे बघा, तर जे समोर दिसत आहे, तर या ठिकाणी तर पाणी आहे, पण याच्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता.